नमस्कार मंडळी, मी शुभांगी ब्लॉग्स अँड किचनमध्ये तुमचं स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहे मोदकची रेसिपी. आज मोदकाला काय काय लागतं मी तुम्हाला ते सांगणार आहे आणि तुम्ही अशी रेसिपी नक्की ट्राय करा. आता आपण रेसिपीला सुरुवात केलेली आहे. आता मी खोबरं किसून घेणार आहे. न काप करून मिक्सरला आपल्याला दळून घ्यायचं नाही ते, त्यामुळे तिची टेस्ट चांगली नाही लागत. तुम्ही बघू शकता मी असं खोबरं किसून घेतलेलं आहे, किती छान असं. आता ते मिक्सरच्या भांड्यात टाकायचं आहे आपल्याला. खोबरं आपलं मिक्सरच्या भांड्यात टाकून झालं का जसं जेवढं खोबरं आहे तेवढी साखर आपल्याला वापरायची नाही, थोड्याच प्रमाणात आपल्याला साखर घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता. त्यानंतर त्याच्यात विलायची घालून घ्या. आता ते मिक्सरला फिरून घेऊ आपण. आता तुम्ही बघू शकता किती छान अशी आपली खिरापत रेडी झाली आहे. मी तुम्हाला ती दाखवत आहे. तुम्ही बघू शकता किती छान असं त्या खिरापतीचं स्ट्रक्चर आहे. आणि विलायची घातल्यामुळं मोदकाला टेस्ट पण छान येते व खिरापत तुम्ही ही नुसती खिरापत म्हणूनही खाऊ शकता, इतकी छान याची टेस्ट आहे. तुम्ही बघू शकता. आता आपण पीठ मळायला घेतलेलं आहे. मी मोदक हे मैद्याचे करणार आहे आज, तुम्ही बघू शकता. त्यामुळे मी तो मैदा घेतला आहे. आता त्यात थोडंसं मीठ घालून घेऊ. आता त्यात थोडंसं मीठ टाकून घेते व पीठ पाण्याने मळून घेऊ. जसं हलक्या हलक्या हाताने पीठ मळून घ्यायचं आहे, जास्त पाणी नाही घालायचं, जास्त पीठ पातळ नाही झालं पाहिजे, कारण आपण हे मोदकला पीठ बनवत आहे. तुम्ही बघू शकता पीठ हे आपल्याला कडकच ठेवायचं आहे, चांगलं छान मळून घ्यायचं आहे. जोपर्यंत ते मऊ होत नाही तोपर्यंत मळत राहायचं आहे. 5 ते 10 मिनटं तुम्ही हे भिजू घालून ठेवू शकता, त्यानंतर मोदक करू शकता. जोपर्यंत पीठ होत नाही तोपर्यंत ते मळत राहायचं आहे. तुम्ही बघू शकता मी तेलाचा वापर केलेला नाही. आता आपण ते खिरापतीला मी एका चमचा साजूक तुपात भाजून घेतला आहे व थोडेसे ड्रायफ्रूट त्यामध्ये ॲड केले आहे. तुम्ही बघू शकता किती छान असे ते ड्रायफ्रूट दिसत आहे. बदाम काजू मी त्यात घातले आहे. आता मी तुम्हाला ते मोदक बनवून दाखवत आहे. तुम्ही बघू शकता किती छान असा आपला मोदक तयार होणार आहे. आता त्याचं स्ट्रक्चर पण खूप छान आहे. पीठ आपलं जास्त पातळ नाही आणि जास्त कडक नाही, एकदम परफेक्ट झालेला आहे. तुम्ही बघू शकता मी मोदक तुम्हाला कसा बनवायचा ते दाखवत आहे. छान अशा घड्या त्यावर पडतात, तुम्ही जशा लागेल तशा घड्या त्याला देऊ शकता. तुम्ही बघू शकता. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. आपल्या चॅनलची रेसिपी नक्की तुम्ही ट्राय करा. आपला हा चॅनल हा नवीन आहे, त्यामुळे तुम्ही सपोर्ट करा. आपले मोदक तयार झाला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपला मोदक रेडी आहे. आता असे मी सर्व मोदक करून घेणार आहे थोडे थोडे करून, तुम्ही बघू शकता. आणि शेवटचा हा आपल्याला एक मोदक मिठाचा करणार आहे, तो पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही बघू शकता माझे मोदक रेडी होत आहे. तोपर्यंत आपण गॅसवर तेल तापायला ठेवते, मी तुम्हाला दाखवत नाही आहे. तेल माझं तापायला सुरुवात झालेली आहे तिकडं. आता लास्टचा मोदक तुम्हाला म्हटलं ना मिठाचा, आता तो पण तुम्ही बघू शकता. आता त्यात मी मीठ ॲड केलेलं आहे. आता सर्व मोदक आपले तयार होणार आहे. हा लास्टवाला मोदक आहे आपला मिठाचा.
आपल्या गणपती बाप्पाला सर्वात जास्त काय आवडतं तर मोदक आवडतं, त्यामुळे मी माझ्या घरच्या गणपतीला मोदक बनवत आहे आज. तुम्ही बघू शकता छान असे आपले मोदक रेडी झालेले आहेत. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. आता चला तर आपण हे मोदक आपले रेडी आहे, आता आपल्याला तळायला घ्यायचे आहेत. चला तर आता तेल आपलं छान असं तापलेलं आहे, कडकडलेलं आहे तेल. आता त्यात एक एक मोदक आपण घालून घेऊ. तुम्ही बघू शकता किती छान असा तेलाला ताव आलेला आहे. एक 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 मोदक करून आपण सर्व मोदक त्यामध्ये ॲड करून घेऊ. आणि मोदक हा लगेच आपल्याला पलटी करायचा नाही, गॅस हा मंद आचेवर ठेवायचा आहे, कारण आपलं तेल आपण अगोदरच गरम करून घेतलेलं आहे. मंद आचेवर जर मोदक आपण तळला तर तो छान असा फुगतो व खरपूस लागतो. तुम्ही बघू शकता किती छान असे बुडबुडे यायला सुरुवात झालेली आहे. आता आपण अलटीपलटी करून घेऊ मोदकाला. किती छान असे आपले मोदक त्याच्यात खुलत आहे. तुम्ही बघू शकता किती छान असे फुगले आहेत मोदक. मी यात सोडा पण नाही घातलेला आणि दुसरं काहीच टाकायचं नाही. आपली एकदम सिंपल मोदकाची रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. यात मी काहीच रवा पण नाही घातलेला आणि काहीच नाही घातलेलं, साधं मैद्याच्या पिठात फक्त मीठ टाकलं आणि बनवलेले आहे. तुम्ही बघू शकता आता आपल्या मोदकाला छान असा कलर आलेला आहे. वाव, खूप सुंदर दिसत आहे. आता आपले मोदक रेडी झालेले आहेत. एक एक करून सर्व काही काढून घ्यायचे. आता गॅस बंद केला तरी चालेल. आता तुम्ही बघू शकता आपल्या मोदकाची थाली तयार आहे. किती छान असे आपले मोदक तयार झाले आहे. गणपती बाप्पा मोरया. Thank you.